नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा माता आणि श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने आज आपण एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत आणि तो प्रश्न आहे, नवरात्रीमध्ये स्त्रीला मासिक पाळी आली तर काय करावे? पूजा करावी का नाही? घटस्थापना करावी का नाही? आणि या काळात काय पाळायला पाहिजे, हे सर्व पाहणार आहोत. चला तर मग आपण आता या प्रश्नांना सुरुवात करूयात. हा प्रश्न प्रत्येक घरात किमान एकदा तरी नक्की येतो, विशेषतः ज्या घरात दरवर्षी घटस्थापना होते, जिथे नवरात्र मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते, तिथे स्त्रियांना थोडी भीती, थोडी गोंधळ आणि अपराधिनीसारखं वाटतं. चला तर मग हा विषय पूर्ण स्पष्टच करून घेऊयात आपण. सर्वप्रथम आपण लक्षात ठेवा, मासिक पाळी हा निसर्गाने दिलेला एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रियेचा भाग आहे. देवी ही स्वतः स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. ती मातृत्व, सृजनशक्ती आणि प्रजनन शक्तीचे प्रतीक आहे. प्रत्येक या काळात स्त्री अपवित्र असते असे मानणे ही जुन्या काळातील सामाजिक बंधने आहेत. दैवी सत्य नाही यात. आणि हो, आपल्या धर्मग्रंथात काही नियम सांगितले गेले आहेत, कारण पूर्वीच्या काळी स्वच्छतेची साधने, सोयीसुविधा कमी होत्या. त्यामुळे स्त्रीला पूर्ण विश्रांती मिळावी म्हणून तिच्या हातून कामे करून घेतली जात नव्हती. मात्र आजच्या काळ बदलला आहे. स्वच्छता पाळली जाते, सोयीसुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही इच्छित असाल तर देवीची आठवण नक्की ठेवू शकता. या मासिक पाळीत काय करावे हे आपण जाणून घेणार आहोत. जर घटस्थापना आधीच केली असेल आणि नंतर पाळी आली असेल तर तुमच्या घरातील इतर कुणाला, आई, वहिनी, मुलगी यांना सांगून ती पूजा पुढे चालू ठेवू द्या. जर घरात कोणी नसेल तर तुम्ही दुरूनच थोडं लांबून मनाने प्रार्थना करू शकता, मंत्र म्हणू शकता. देवी ही भावनेची भुकेली आहे, विधीची नाही. ध्यान, नामस्मरण, स्तोत्र पठण मनात करता येते तेवढे करा. तुम्हाला सतत वाटत असेल की तुम्ही अगदी शारीरिकदृष्ट्या पूजा करू शकत नाही, तर देवीसमोर मासिक पूजा करा, मानसिक पूजा, डोळे मिटून तिला अर्पण करा. हेही तितकेच सामर्थ्यवान आहे. आणि या काळात आपण काय टाळायला हवे याचीसुद्धा आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात.
जास्त शारीरिक थकवा देणारी विधी, दीर्घकाळ उभे राहून केलेली पूजा, कारण हा शरीराला विश्रांती देण्याचा काळ आहे. अपराधीपणाची भावना ठेवणे, कारण देव किंवा देवी कधीही भक्ताला नाकारत नाहीत. चला आता आपण जाणून घेऊयात की घटस्थापना करावी का नाही. जर तुम्हाला आधीपासून माहीत असेल की नवरात्रीमध्येच येणार आहे आपले पेट आणि पूजा तुम्ही स्वतः करू शकणार नाही, तर घटस्थापना घरातील इतर कोणाला करू द्या. जर कोणीच नसेल तरीही फक्त नारळ ठेवून हळदी कुंकवानी फुलांनी सोपी पूजा करू शकता आणि मनाने संकल्प करा, हे देखील पूर्ण मानले जाते. भक्तांनो, देवी ही करुणामाई आहे. तिच्याकडे श्रद्धा हृदयाने प्रार्थना केली की ती नक्की ऐकते. तुमचा भाव सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणून या नवरात्रीला आपण ठरवूया की अपराधीपणाला आपण जागा देणार नाही. देवीला भावपूर्वक स्मरण करूया, शरीराचा सन्मान करूया, कारण हेच शरीर शक्तीचे मंदिर आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, जर नवरात्रीत पाळी आली तरी देवीपासून दूर जाऊ नका, उलट तिच्या जास्त जवळ या. मनाने मनाने तिच्याशी बोला, तिच्या शक्तीला स्वीकारा आणि स्वतःला विश्रांती द्या. खरी पूजा ही भावनेत असते, हातात नाही. चला तर मग, देवी म्हणजे करुणेचा महासागर आहे. आपण तिच्याकडे शुद्ध मनाने, प्रामाणिक भावनेने गेलो की ती आपल्याला कधीही नाकारत नाही. मासिक पाळी आली म्हणून आपण देवीपासून दूर जाण्याची काही एक गरज नाही. उलट या काळात तिला मनातून प्रार्थना करा, तिच्या शक्तीला स्वीकारा आणि आपल्या शरीराला योग्य विश्रांती द्या. नवरात्री हा उत्सव आहे आपल्या घरात आणि मनात शक्ती जागवण्याचा. म्हणून कुठलाही संकोच न करता, अपराधीपणा किंवा भीती न बाळगता देवीचे नामस्मरण करा आणि आपल्या घरात आनंद, समाधान आणि सकारात्मकता पसरवा. देवी तुमच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शक्ती आणो, हीच माझी प्रार्थना. चला तर मग भेटूयात अशाच व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.